आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहर आणि परिसरामध्ये आज सायंकाळी 4:45 वाजेच्या सुमाराला वादळी वाऱ्याच्या तडाख्यानं कच्च्या घरावरील पत्रे, दुकानदाराचे बोर्ड आणि रस्त्यारस्त्यावरील होर्डिंग मोठ्या प्रमाणात तुटून पडल्यात, तर काही ठिकाणी झाडंसुद्धा उन्मळून कोसळली आहेत. या वादळी वाऱ्यामुळं संपूर्ण शहराचा वीज पुरवठा देखील खंडित झालेला होता. सायंकाळी उशिरापर्यंत या भागाचा वीज पुरवठा बंदच होता. सायंकाळी अचानक वातावरणात बदल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात सोसायट्याचे वारे वाहू लागले आणि वादळी वाऱ्यानं अक्षरशः काही मिनिटं संपूर्ण शहराला झोडपून काढलं. या वाऱ्यामुळं ठिकठिकाणच्या घरावरील पत्र हवेत उडल्या गेली तर शेड कोसळले. अनेक दुकानावरील पाट्या हवेत भिरकावल्या गेल्या. विशेष म्हणजे प्रमुख चौक आणि रस्त्यांवरील होर्डिंगसुद्धा या ठिकाणी कोसळल्या. तर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील एक होर्डिंग कोसळल्यानं दुचाकीवरून जाणारे पिता पुत्र जखमी झाले आहेत. तर वसमत रस्त्यावर होर्डिंगधारकांचा एक मनोराच जमीनदोस्त झाल्याचं दिसून आलं. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली आज परभणी शहर कार्यालयापासून संविधान बचाव पदयात्रा काढण्यात आली. या यात्रेची सांगता परभणीतल्या अक्षदा मंगल कार्यालयात संविधान संमेलनानं झाली. यावेळी विजय वडेट्टीवार, माणिकराव ठाकरे, नसीम खान, खासदार चंद्रकांत हांडोरे, खासदार प्रणिती शिंदे, कुणाल चौधरी, BU Venkatesh, खासदार कल्याण काळे, खासदार रवींद्र चव्हाण, मोहन जोशी, अमित झनक, कैलास गोरंट्याल, तुकाराम रेंगे, विलास अवताडे, कैलास कदम, वजाहत मिर्झा, भानुदास माळी, सुरेश वरपुडकर, नदीम इनामदार, बाळासाहेब देशमुख, राहुल बोंद्रे, ब्रिज दत्त, रामचंद्र दळवी, जितेंद्र देहाडे, विश्वजित हप्पे, राहुल सोनवणे, धीरज पाटील, विश्वजित हप्पे, धनराज राठोड, मुजाहिद खान, जाफर खान यांच्यासह अमोल जाधव, बाळासाहेब रेंगे, सुहास पंडित आदींची उपस्थिती होती. सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे यांच्यावर झालेल्या अन्यायप्रश्नी राहूल गांधी यांनी आवाज उठवला. या घटनेला 3 महिने झाले तरी अद्याप सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यावर सरकारनं कोणतीच कारवाई केली नाही. मुख्यमंत्री फडणवीस यावर काही बोलत नाहीत. राज्यात कायदा सुव्यवस्था नाही. राहूल गांधी यांनी सामाजिक न्यायासाठी जाती जनगणनेचा मुद्दा उपस्थित केला. याचा फायदा मागास, वंचित, पीडित लोकांना होईल. जातनिहाय जनगणनेचा प्रश्न उपस्थित केला तेव्हा भाजपा व मोदी यांनी त्यांना विरोध केला, पण शेवटी मोदी सरकारला जनगणनेचा निर्णय घ्यावाच लागला. मोदींवर जनतेचा आता विश्वास राहिलेला नाही. महिला आरक्षण विधेयक पास केलं पण त्याची अंमलबजावणी केली नाही. जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला पण तो कधी जाहीर होईल हे जाहीर करत नाहीत, असा हल्ला काँग्रेसचे रमेश चेन्नीथल्ला यांनी परभणीतून केला आहे. काँग्रेसच्या सद्भावना पदयात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये चेन्नीथल्ला बोलत होते.
राहूल गांधी यांनी जातनिहाय जनगणनेची मागणी लावून धरल्यानं मोदी सरकारला निर्णय घ्यावा लागला. जातनिहाय जनगणना झाली तर मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल. ओबीसीला 27% आरक्षण आहे, ते सुद्धा 65% वाढू शकतं. भाजपा मात्र जाती जातीमध्ये भांडणं लावतंय. अशा वेळी बहुजन समाज एकत्र असणं ही काळाची गरज आहे. राज्यात रोज 6 शेतकरी आत्महत्या होत आहेत, मुलांना नोकरी मिळत नाही आणि सरकारला मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून अदानी अंबानीचं हित महत्त्वाचं वाटतं. गरज नसताना 88,000 कोटीचा शक्तीपीठ महामार्ग निर्माण करण्यासाठी सरकार प्राधान्य देत असल्याचा हल्लाबोल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
काँग्रेसच्या सद्भावना यात्रेच्या माध्यमातून दुभंगलेली मनं जोडण्याचं काम केलं जातंय, समाजासमाजाला जोडण्याचं काम होतंय. भाजपा 2024 पासून देशात व राज्यामध्ये जातीयतेचं व धर्मांधतेचं विष पेरतोय. आता भाजपा नेते काँग्रेस फोडण्याची भाषा करत आहेत. दुसऱ्याची घरं फोडण्याची सवय भाजपाला लागली असून आमच्यावर वेळ आल्यावर याचा आम्ही बदला घेऊ. काही लोक पक्ष सोडून जात आहेत, पण दुसऱ्याच्या मागे चालण्यापेक्षा स्वतःचा रस्ता तयार करावा, असं मत विधान परिषदेतील नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल देशामध्ये अराजक माजवण्याचं काम करत असून भाजपा सरकार त्यांना पाठबळ देते. भाजपा सरकार सर्वच पातळ्यांवर अपयशी ठरलं असल्यानं जनतेचे लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी जाती धर्मात भांडणं लावण्याचं काम केलं जातंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगातील सर्वात पवित्र संविधान दिलंय, सर्वांना समान अधिकार हक्क दिले आहेत, पण भाजपाला हे संविधान बदलायचं आहे आणि मनुवाद आणायचा आहे. देशात सद्भाव वाढला पाहिजे यासाठी काँग्रेस संविधान बचाव व सद्भावना यात्रा काढतीये. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला, त्याला दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करत विजय वाकोडे यांचं स्मारक सरकारनं बांधलं नाही तर आपण खासदार निधीतून ते स्मारक उभं करू अशी ग्वाही खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी यावेळी दिली. पहलगामला अतिरेकी हल्ला झाला तेव्हा राहूल गांधी पहलगामला गेले, हल्ल्यातील मृतांच्या नातेवाईकांची भेट घेतली, पण पंतप्रधान मोदी बिहारच्या प्रचार सभेला गेले. इंदिरा गांधी यांनी धाडस करून पाकिस्तानला धडा शिकवला, मग नरेंद्र मोदी कशाची वाट पाहत आहेत? भाजपा काँग्रेसला कमकुवत करण्याची भाषा करते, पण काँग्रेस कमकुवत होणार नाही, उलट महायुतीचा तीन तिगाडा आणि काम बिगाडा झाल्याचा हल्लाबोल खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केला आहे.
परभणी शहरातल्या खानापूर फाटा परिसरात उभारण्यात येत असलेल्या एका टोलेजंग अशा 5-6 मजली इमारतीचं बांधकाम सुरू असून या इमारतीच्या बांधकामासाठी समोरील भागाचं काम करण्यासाठी लाकडं बांधून सेंटरिंग तयार करण्यात आलेली होती. त्यासाठी हिरवा कपडा देखील बांधलेला होता. मात्र आज सायंकाळी झालेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळं बांधलेली ही सर्व सेंटरिंगची लाकडं जशीच्या तशीच जमिनीवर कोसळली. या अपघातामध्ये एक व्यक्ती किरकोळ जखमी झाला आहे. बाकी इतर कोणतीही हानी झालेली नाही. एरवी या ठिकाणी चारचाकी वाहनं उभी केलेली असतात, मात्र ती उभी केलेली नसल्यामुळं हा अनर्थ टळला आहे. नागरिकांना चांगल्या मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच परभणी महापालिका आणि जिल्ह्यातील सर्व नगरपालिकांनी आपलं शहर व सुंदर करण्यावर भर द्यावा, अशा सूचना परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी महापालिका आयुक्त व मुख्याधिकाऱ्यांना केल्या. परभणी जिल्ह्यातील महापालिका व नगरपालिका क्षेत्रात खुल्या जागा व प्रस्तावित कामांचा पालकमंत्री यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत आज आढावा घेतला. त्यावेळी त्या बोलत होत्या. या बैठकीला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, नगर परिषद प्रशासनचे जिल्हा सह आयुक्त प्रदीप जगताप आदींसह सर्व नगरपालिकांचे मुख्याधिकारी उपस्थित होते. परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी पीक विमा व नैसर्गिक आपत्ती वाटपाबाबत संबंधित अधिकाऱ्यांना 7 मे रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात बोलावलं असून या बैठकीत पीक विमा व नैसर्गिक आपत्ती वाटप प्रकरणी यापूर्वी प्राप्त झालेल्या तक्रारीची सोडवणूक करण्यात येणार असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. गंगाखेड येथील राजीव गांधी नगरामध्ये शेख गौस नजीर याचा चाकून वार करीत निर्घृण खून करणाऱ्या भैयासाहेब जाधव या आरोपीला गंगाखेडच्या अप्पर सत्र न्यायाधीशांनी सश्रम जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. गंगाखेड येथील राजीव गांधी नगरामध्ये 30 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30च्या सुमाराला शेख गौस नजीर हे सार्वजनिक शौचालयाच्या बाजूला त्यांची कार पार्क करत होते. त्यावेळी भैयासाहेब जाधव यानं कारला मोटरसायकलचा धक्का मारला व त्यावरून दोघात वाद झाला. वादाचं रूपांतर मारामारीमध्ये होऊन इतर आरोपीनं व भैयासाहेब जाधव यानं शेख गौस याच्यावर मानेवर, दंडावर, गळ्यावर चाकून वार करत गंभीर जखमी केले. त्यात त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सय्यद मुजम्मिल सय्यद दाऊद यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आला. न्यायालयानं 15 साक्षीदारांची तपासणी केली व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, वैद्यकीय अहवाल आणि तपासिक अंमलदार यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. अपर सत्र न्यायाधीश डी. डी. कुरुलकर यांनी अभियोग पक्षाचा युक्तिवाद मान्य करून आरोपी भैयासाहेब जाधव याला जन्मठेप, सश्रम कारावासाची शिक्षा व 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. आज परभणीच्या देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं किडनी प्रत्यारोपण विभागाचं उद्घाटन जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी doctor Rajgopal Kalani, Sudhir Patil, doctor Eknath Gabale, doctor Atul Jadhav, doctor Rahul Tengse, doctor Kushal Kondawar, doctor Vijay Bonde, doctor Nihar Chandak, doctor Amitabh Kadtan, Vinod Daware, Laxmikant Pimpalgaonkar आदींची यावेळी उपस्थिती होती.
गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तीन तालुक्यांचा समावेश असलेला गंगाखेड विधानसभा हा विस्तारित मतदारसंघ आहे. त्यामध्ये जवळपास 284 गावांचा समावेश होतो. त्यामुळे लोकसंख्या सुद्धा मोठी आहे. सार्वजनिक दळणवळणाच्या बाबतीत मतदारसंघ खूपच मागं असून सर्वसामान्य लोकांना चांगल्या दर्जाचा प्रवास उपलब्ध करून देणं ही शासनाची जबाबदारी आहे. तसंच या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आपलं देखील कर्तव्य आहे. मात्र सध्या प्रवाशांची संख्या जास्त आणि गाड्यांची संख्या कमी अशी वस्तुस्थिती बघायला मिळते. त्यामुळं 3 तालुके आणि 284 गावातील लाखो लोकांचा विचार करून राज्य शासनानं गंगाखेड विधानसभा मतदारसंघासाठी नवीन 50 बसेस उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी आमदार रत्नाकर गुट्टे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या छत्रपती संभाजीनगर विभागीय मंडळाचा उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025चा निकाल आज 5 मे रोजी जाहीर करण्यात आला आहे. त्यात बीड जिल्ह्याची सर्वाधिक म्हणजे 95.3% तर सर्वात कमी परभणी जिल्ह्याचा 86.33% एवढी निकालाची टक्केवारी लागली आहे. परभणी जिल्ह्यातून 26,502 विद्यार्थी नोंदवले गेले होते. त्यापैकी 25,892 विद्यार्थी प्रविष्ट झाले. त्यातील 22,354 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून एकूण निकालाची टक्केवारी सर्वात कमी म्हणजे 86.33% इतकी आहे. ताडकळस पोलीस ठाणे हद्दीतील पिंपरी देशमुख शिवारामध्ये नवागड जवळ अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचे पूर्णा नदीतील तराफे पोलिसांतर्फे नष्ट केल्याची घटना 4 मे रोजी घडली आहे. पूर्णा नदीपात्रातून अवैध वाळूचे सर्रासपणे उपसा होत असल्याबद्दलची माहिती ताडकळस पोलिसांना मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, त्याचबरोबर श्रीकांत नागरगोजे, रामकिशन काळे, अतुल टेहरे यांनी ताबडतोब घटनास्थळी जाऊन ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी अवैध वाळू वाहतुकीचे साहित्य 4 तराफे नष्ट केले आहेत. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा अखंडित वीज पुरवठा करणारी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 ही राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून परभणी जिल्ह्यात या योजनेअंतर्गत सुरू असणारे प्रकल्प तातडीनं पूर्ण करावेत असे निर्देश पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी महावितरणचे अधिकारी व प्रकल्प विकासकांना दिले आहेत. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना या योजनेबाबत जिल्ह्यातील स्थितीचा आढावा पालकमंत्र्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित बैठकीत घेतला. या बैठकीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे हे दूरदृश्य प्रणालीद्वारे तर मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी Anuradha Dhalkari, RB Mane, RK Tembhurne, MP Vagyani, GK Gadekar, Gillurkar आदींची उपस्थिती होती.
आज सायंकाळच्या सुमाराला परभणी तालुक्यातल्या पेडगाव शिवारामध्ये वातावरणात अचानक बदल होऊन पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यासह सुरू झालेल्या पावसामध्ये नंतर गारा पडल्या आहेत. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं बोललं जातं. आज सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं मानवत तालुक्यातल्या केकरजवळा येथील केळीच्या बागांना मोठं नुकसान झालं असून वादळी वारा आणि गारपिटीमुळे केळीच्या बागा उन्मळून पडल्याचं दिसून आलंय. परभणी तालुक्यातल्या टाकळी कुंभकर्ण येथील माऊली ज्ञानतीर्थ कनिष्ठ महाविद्यालयाचा इयत्ता 12वीचा उज्ज्वल निकाल लागलाय. विशेष म्हणजे या ठिकाणच्या केंद्र संचालकांनी या केंद्राबाबत वादग्रस्त वक्तव्य केली होती. या केंद्रावर कोणताही गैरप्रकार न होता सुरळीतपणे परीक्षा पार पडल्या होत्या. या महाविद्यालयाचा विज्ञान शाखेचा 100% निकाल लागला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचं प्राचार्य संजय मुंडे यांनी अभिनंदन केलंय.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.